हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही तयार झालेलो आहोत. कशासाठी? तर आम्ही निघालो आहोत तुकाराम महाराजांच्या पालखी दर्शनासाठी. तर चला तुम्हाला पण दाखवते मी. तर हा आहे माझा आजचा लुक. चला तर मग. तर इथे मी ना दुसऱ्या दिवशीची छोटीशी क्लिप जोडलेली आहे. अरे याची रेसिपी दाखवायची होती मला, पण मी विसरले. तर मी हे बनवते आपले जे चपात्या उरलेल्या असतात ना सकाळच्या पोळ्या, तर त्याचा चिवडा किंवा आपण कसं पोहे बनवतो त्या टाईपमध्ये. तर याच्यामध्ये मी मोहरी टाकली आहे, कांदा टाकला आहे, टोमॅटो टाकला आहे आणि हिरवी मिरची एकदम बारीक अशी चिरून टाकली आहे. तर हे छान मस्त परतवून घ्यायचं आणि याच्यामध्ये काय टाकायचं मी पुढे तुम्हाला दाखवते, तर बघत राहा. चल आता याच्यामध्ये ना हळद टाकायची, हळद आपल्या अंदाजाने टाकायची, ते मिक्स करून घ्यायचं. छान लागतं असं. आपले जे चपात्या उरतात ना, तर हे असं बनवायचं, मस्त लागतं. तर याच्यामध्ये आता ना चपात्यांचे ते बारीक बारीक जे तुकडे केलेत ना ते टाकायचं. तर आता हे मी असं टाकलेलं आहे, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मग मी दाखवते. आता हे छान व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यानंतर मग थोडंसं आपलं चवीनुसार मीठ टाकायचं, कारण चपातीमध्ये पण ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं असतं चपात्यांचं पीठ मळताना. तर मी आता मीठ टाकलं, तर व्यवस्थित मी सगळं मिक्स करून घेते. आता खूप छान लागतं हे, असं कधी तुम्ही बनवून बघा. हिरवी मिरची टाकून करायचं, लाल तिखट वगैरे सगळ्या आवडीनुसार करतात, पण मला हिरवी मिरची टाकलेले हे जास्त आवडतात. त्यामुळे मी जास्त वेळा कधी चपात्या उरल्या तर मी शक्यतो हिरवी मिरची टाकूनच करते.
तर मी अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे मस्त आणि छान लागते. भरपूर कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये. कोणी कोणी असं बनवतं चपात्या शिल्लक राहिल्यावर, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असते मला वेळ भेटल्यावर, म्हणजे मी वर्किंग आहे तर मला जसा वेळ भेटेल तसं मी नवीन रेसिपी बनवत असते, नक्कीच तुम्हालाही शेअर करेन. तर चला आम्ही दोघे गेम खेळणार आहोत, तर बघूया कशी खेळली जाते आणि याच्यामध्ये मज्जाच येणार आहे. तुम्ही पण ट्राय करा. चल चल तू स्टार्ट कर. थोडं थोडं टाकायचं. तर तुम्ही पाहिलंच आहे की आम्ही पालखीच्या दर्शनासाठी गेलो होतो. तर तिथे खूप जास्त गर्दी असल्यामुळे मी जास्त काही शूट घेतलं नाही. तर पुण्यातून तुम्ही कोणी पाहत असाल तर तुम्हीसुद्धा गेला होतात का ते नक्कीच तुम्ही सांगा. आणि मी एक छोटीशी रेसिपी शूट केली आहे, तर असं तुम्ही घरी बनवता का? तर बनवत असाल तर नक्कीच सांगा. इथे दोघांचं आमचं गेम खेळणं चालू होतं, एक छोटासा गेम खेळत होतो. तर त्याच्यामध्ये कुणाल हरला आणि कुणालचं चाललं होतं की मम्मी आपण परत एकदा खेळूया, अशी छोटीशी गंमत मज्जा चालू होती आमची. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओमध्ये मी अजून काय नवीन टाकलं पाहिजे हेही सांगा. तर मी व्हिडिओचा इथेच एंड करते. नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर भेटू.